तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आता ऑलमोस्ट सकाळचे वाजलेत अकरा, बघू शकता इकडे. आणि आपण आता जातोय चिपळूणमध्ये. चिपळूणमध्ये तुम्हाला माहिती असेल मथुर येतोय, तर त्याची गाठी भेट आपल्याशी होईल, कारण आपण लवकरात लवकर निघण्याचा प्रयत्न करूया इथून. आणि मथुर यायला मे बी एक दोन तास लेट आहे अजून. तिकडे जाऊया, तो आतमध्ये जे जे पशुधन किंवा प्राणी आणलेले आहेत त्यांचे एक्सप्लोर करूया, त्यांना तुम्हाला दाखवूया ते काय आहेत, कुठून आहेत वगैरे. तर ब्लॉगमध्ये नक्की बनून राहा. तर आपल्यासोबत आहेत श्रेयस पवार, जे कॅमेरा होल्डर आहेत. दाखव रे स्वतःला. हां, तर त्यांचंसुद्धा एक यूट्यूब चॅनल आहे, तुम्हाला मी मेन्शन करेन इथे या साईडला लिंक येईल. आणि आपण आता डायरेक्ट निघूया. आता आपल्या गाड्या तिकडे पार्क केलेल्या आहेत दोन. आणि विषय काय, दोन्ही पेट्रोलमध्ये गाड्यांमध्ये पेट्रोल नाही आहे, तर आपण चूज करूया कुठली तरी एक नेऊया आणि भेटूया तिकडे. जर तुम्ही येत असाल तर नक्की या तिकडे लवकरात लवकर. आणि पहिली गोष्ट, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करून ठेवा, म्हणजे आपले पुढचे अपडेट तुम्हाला कंटिन्यू मिळून जातील. डेंजर आहे रे, पण कुत्री आली तर चावेल. आपण फायनली पोहोचलोय चिपळूणच्या कृषी प्रदर्शनाच्या इथे. आपण गाडी मागे पार्क केलेली आहे आणि आपण आता थेट जाऊया. आत्तापासूनच गर्दी एवढी झाली, नंतर गर्दी किती होईल सांगता येत नाही, कारण ऑलमोस्ट गाड्याची लाईन सगळ्या फुल झाल्या आहेत तिथून. आता आतमध्ये पार्किंग जी केली आहे तिथे पण आम्ही पार्क केलं आणि ते बघू शकता फोर व्हीलर पार्किंग आहे, ती पण ऑलमोस्ट फुल झाली आहे. तर बघा लवकरात लवकर या, आपल्या गाडीची जागा पहिले बुक करून ठेवा भाई.
कधी करणार तुझा ब्लॉग पडल्याच्या नंतर?
ब्लॉग आता माझा ब्लॉग पडेल ते तर काय सांगता येत नाही.
तो म्हणजे कृषी प्रदर्शन संपत
तो तर बघूया काय ते. मागे तुम्ही पोलीस सगळं बघू शकता, ते गाडी चालवतात, त्यांचे हेल्मेट नाही आहे.
त्यांची बदनामी कर.
इथून असं काहीसं एंट्रन्स आहे कृषी प्रदर्शनचं. संध्याकाळची म बघायला मजा जरा एक्स्ट्रा येईल, कारण ते सगळं लाईट वगैरे असतात. आता आपण एंटर करूया आतमध्ये. प्लमचे झाडं आहेत, लाईक आंबा, चिकू, नारळ वगैरे हे ठेवले आहेत. इकडे आहेत बांबूची झाडे.
आपके घर का मैडम लोग नहीं बना, सांडगा बना, दाल का वड़ी बना, आप पैसा बनाएंगे.
तर आमच्या आता कंपनीमध्ये काका आहेत, तर त्यांनी इथे स्टॉल टाकलेले आहेत.
याला याला
बघितलं असेल पण काय.
हां, सँडविचवाला, मी सँडविचवाला.
काय सँडविचवाला सँडविचवाला वडापाव नाही, सँडविच.
तर आता जाऊया यांच्या दुकानाचं जरा प्रमोशन करूया आपण. काय बोलतात बघूया.
आता आपल्याला पवार अं, साहेब आहेत ते सांगणार आपल्याला काय माहिती.
बरोबर.
बरोबर.
अगं माहिती दे, तो काय विचार प्रश्न ते माहिती दे.
काय काय आपण तुम्हाला सेल करता इथे सध्या?
आपण सर्व प्रकारचे मसाले विक्री करतो.
हां, मसाल्यामध्ये सगळे घरगुती मसाले आहेत सगळे
हो, सगळे घरगुती. आपण स्वतः म्हणजे हे करतो, मॅन्युफॅक्चरिंग करतो.
मॅन्युफॅक्चर. हां हां आपल्या इथून पार्सल सेवाचं कसं वगैरे, किंवा आपलं डायरेक्ट ऑलमोस्ट दुकान आहे वगैरे?
नाही, दुकान आहे आपलं, शॉप आहे आणि तिथूनच म्हणजे आम्ही विक्री वगैरे करतो आणि कुणाला हवं असेल तर लांबचे कोण असतील तर त्यांना आम्ही कुरिअर वगैरे पण करतो.
दुकानाचं काय लोकेशन वगैरे असं आपलं?
आहे ना, क- खेरडी ग्रामपंचायतच्या पाठीमागे बुधवार बाजार, त्याच्याबरोबर समोर.
हां, तुम्हाला कधी जर मसाला वगैरे घ्यायचे झाले तर ह्या दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर पण आहेत, तुम्हाला डिस्क्रिप्शन देऊन जाईल. तर ठीक आहे. भाई मी स्केचचं टाकायला पाहिजे होते यार. स्केचसाठी मला एक छोटा छोटासा स्टॉल मिळाला असतं ना, चांगलं झालं असतं.
चुकलं तुझं येड्या, खरं खरं पॉप्युलर झालं असतं.
नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम शंभर टक्के करणार आहोत. नेक्स्ट बचत गटात नाही रे मी स्केचला.
किती वेळ लागतो तरी किसकिसला?
भाई स्केच असं होत नाही लवकर, स्केचला वेळ जाईल, थोडा वेळ जाईल.
मग तू
नेक्स्ट टाइमला आपण शंभर टक्के टाकू आपलं एक स्केचचा स्टुडिओ, मिनी स्टुडिओ तरी होईल त्याला म्हणता येईल. तो प्रत्येक गावामधला आणि सुतार लोहार ते कसे असायचे आणि त्यांची कामं कशी चालायची ते प्रत्येक पर्टिक्युलर एक एक घर केलेलं आहे, ते तुम्हाला दाखवूया इथून. तर पहिल्यांदा आपल्याला हे दिसतंय बांबूंचे घर, ते ऑलमोस्ट पूर्ण लाकडाचे बनवलेलं आहे. आपण डायरेक्ट जातोय लोहाराच्या घरी. पूर्वीच्या काळी किंवा कोकणात मोस्टली हे दिसतं, आता तसं कमी आलंय, पण तुम्हाला आता इथले दाखवण्याचा प्रयत्न करूया. आपण आता आहोत गोठ्यामध्ये.
तर बाबा, याचं नाव आहे रुद्रा आणि याचं नाव पाहिजे आहे.
यांचे मालक
यांचे मालक कुठे आहेत?
तुम्हीच का?
बाहेर गेलेत ना. हा, मग दुसरे आहेत का?
हां, अच्छा. अरे बैलाचं शिंग बघ. श्रेयस भाई आहेत, त्यामुळे ते ह्यांची जी कला आहे हातवारे करून जे कला सांगतात शिवकालीन, ते यांच्याकडे आहे. आता श्रेयस भाऊ त्यांना कन्फेस करणार की तुम्ही आम्हाला ते दाखवा कसं होत आहे ते, चला करा.
मी नाही करत आहे, मी आतमध्ये चाललोय. हो.
असा असा ब्लॉगर असतो काय रे फुसक्या.
मी यार
आता आपल्या समोर पाककला स्पर्धा चालू आहे, बघूया तिथे काय काय घडतंय आणि तिथले अपडेट देऊया तुम्हाला.
माईक तुला पाहिजे का? धर ना माईक पाहिजे का तुला? तू जपून ठेवशील का मला?
पाककला स्पर्धा चालू झाली आहे आणि
काय
पनीर मस पनीर मसाला केला.
मग हे कसं आपलं जे आता आपण आपण व्हिडिओ काढतो त्यांना भेटेल का एक एक?
मटण मटणाचा वास येतोय तर त्यांचं जजिंग होते, तिकडे खायला सुरुवात झाली आहे. जजची झाली, जजची झाली की मग आपण
पण जजची झाले मग आपण जे व्हिडिओ असा जाऊया आणि एक खात बसूया एक एक एक.
तुम्ही काल
<laughs>
कोणी होट्या बिट्या आणलं नाही तर
अरे बापरे, दहीवडा केक. तर जरा ह्या श्वानाबद्दल आम्हाला थोडी माहिती मिळेल का?
हा आहे यादवांचा
बादशाह कुठं आहे?
आणि हा काय हा काय मी सांगतोय ना तुला, बस झालं की हं?
इसका पोस्टर किधर है रे? ओके
मी हा खातो गावरान खाणे खातोय सध्याला तरी. त्याला विचारा काय खाय तुझं.
चल चल, सुरुवात कर. एक इंटरव्ह्यू घेतो जरा, माईक घेऊन पुढे.
तो काय नाही, झोपेत आहे तो, झोपला एक बॅग मारून सगळे झोपेत आहे.
चल तिकडे आपला जे ऍक्टिव्ह आहेत, जे ऍक्टिव्ह प्राणी त्यांची जरा बघूया तिकडे जाऊन.
ते झोपेत आहे रे.
आफ्रिकेत जन्माला आलेली आहे असं वाटतंय. चला चला पुढे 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 थांबायचं नाही. या बैलांची नावं इथे दिलेली आहेत, अं, ते पण दिलेले आहेत.
हा चंद्र आहे, हा चंद्रा चंद्रा.
ह्या हे बैल आहे ना, ह्या बैलाची एकदम
हा ह्याचा चॅनल आहे. हा
आणि इकडे बघू शकता जागच्या जागी आपण एक फॉलोअर वाढवलेला आहे.
हा बदमा बदमाश साहिल.
धन्यवाद भाऊ फॉलो केल्याबद्दल. इथे बघू शकता काय एकदम फॅन्सी कपडे घातलेले आहेत बकरींना. म्हणजे ती लोफर का लोकर आहे ती हाफ कटमध्ये आहे सगळ्यांची. हे तुम्ही कुठे पण जाऊ, हे कोंबड्या आपली इज्जत सोडत नाहीत, ती कुठे पण जाऊन माती उघडत आहेत, हे बरोबर नाही.
ड्रोन देत नाही माहिती मला, दे ना, मी बोलतो.
ठाल कंधारी काय काय बघायला पाहिजे कुठे
त्या साईडला आहे दादा. तुमचं नाव काय म्हटलं?
अनिकेत अनिल चाळके.
म्हणजे या बैलाचं वय काय आहे
बैलाचं आत्ता वर्ष सात वर्ष चालू आहे.
आणि ह्या बैलाने किती गुलाल केले आहेत?
बैलाने आत्ता तरी दोन तरी गुलाल केलेत.
आणि आता तुम्ही आलात कुठून?
मी आलो आहे चिपळूणमधलाच आहे, उक्ताड कांसेवाडीतून आलेला आहे.
या पायऱ्या पकड,
आता ह्या बैलाची प्रतिक्रिया काय आहे पब्लिकमध्ये?
प्रतिक्रिया काहीतरी अं, बरीच अशी भरपूर येऊन गेलेली आहेत आणि बैलांना खूपच आवडलेलं आहे सगळ्यांना.
या पकड. बैलाची उंची एकदम पारदर्शी आहे.
बैलाची उंची एक नंबर आहे, त्याच्याबद्दल का वाद नाही. बैलाचा पळ पण अतिउत्तम आहे. त्याच्या व्हिडिओ बघितले तर व्हिडिओ पण भरपूर आहेत त्याच्या यूट्यूबवरती आहेत, भरपूर आहेत.
यूट्यूब चॅनल
ठीक
ठीक आहे. तर बैलाचा हे सगळं आपल्या वाशिष्ठीमध्ये आलेलं आहे बैल.
होत जगातील Guinness book world record holder मोठी म्हैस हिच्या इथे. तर इथे तुम्ही बघू शकता साईज, तिचं फेस तुम्ही बघितलात ना, फेस ॲक्च्युअल मोठ्या म्हैससारखं, पण बाकीचं ओव्हरऑल शरीर आहे ना ते खूप छोटं आहे.
सर्टिफाईड आहे.
इथे तिचा गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्ड बघू शकता आणि थोडी माहिती आहे ती इथे दिलेली आहे.
आता आपल्यासमोर जे लिझार्ट आहे एक, त्याची थोडीशी माहिती घेऊया, कारण हे आपल्याकडे बघायला मिळत नाही आहे. तर या दादाकडून थोडीशी माहिती घेऊयात. तर हे माहिती जरा पटकन. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव किशोर चव्हाण, मी कांदिवलीतून आलेलो आहे.
हां,
आणि हा ॲक्च्युली माझा इग्वाना आता अडीच वर्षाचा आहे आणि इथं फर्स्ट टाईम मी त्याला आता प्रदर्शनाला घेऊन आलो हा चिपळूणमध्ये.
चिपळूण
आणि माझी दोन बेंगॉल कॅट आहेत, त्यांना मेल फिमेल.
बेंगॉल कॅट
हा तो इम्पोर्ट केलेला आहे, तो <clears throat> रशियावरून इम्पोर्ट केलेला आहे. तो अडीच लाख रुपयाचा आहे आणि फिमेल ही पहिल्यापासून इथंच आहे ती.
ही प्रजाती आपल्या इथं बघायला मिळत नाही सहजासहजी.
आणि हा
कुठल्या वातावरणात राहणारी प्रजाती
नाही नाही, हा ॲक्च्युली ॲक्च्युली कसं आहे याचं की हा अ, बाहेरची नसल आहे, म्हणजे अमेरिकेचा अ, अमेरिकेची नसल आहे. आणि आपल्या इकडे हे भेटतात वगैरे, अ, काही लोकांकडे पाळलेले वगैरे आहेत, पण अ, एक रेअर आहेत, म्हणजे शक्यतो हे जास्त कुठं तुम्हाला बघायला वगैरे भेटत नाही.
आणि पाळायला अशी लिगल इलिगलमध्ये पण लिगल आहे.
हो, लिगल आहे, लिगल आहे, हो लिगल आहे. त्यांचे पण डॉक्युमेंट्स वगैरे आहेत, असं काही नाही, लिगल आहे.
अच्छा, मोस्टली हे व्हेजिटेरियन असतात ना?
आणि पू हे मोस्टली प्युअर व्हेजिटेरियन, हे नॉनव्हेज अजिबात नाही काय, प्युअर व्हेजिटेरियन.
प्युअर व्हेजिटेरियन,
गाजर, काकडी, भोपळा वगैरे ह्या गोष्टी आहेत.
आता नॉर्मल व्हेजेसवर चालतो तसं.
हो हो.
आता याचं वय काय असेल?
आता हा अड अडीच वर्षाचा आहे.
अडीच वर्षाचं.
हां, अडीच वर्षाचा आहे आणि हा आहे तो चार महिन्याचा आहे. हा परफॉर्म
ही ब्रीड आपल्या इथे मिळ दिसायला मिळते का नाही असं काय नाही?
नाही नाही, आपल्या इथे जंगलात वगैरे अजिबात नाही भेटत हे.
आपल्या इकडची नाही कोणतीच नाही. तर ह्यांचं जीवन कालावधी किती असतो तरी साधारण?
आपल्या इथं नाही. यांचा जीवन कालावधी पस्तीस ते चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष. म्हणजे साईज हीच असते का अजून?
हां, नाही नाही नाही, हा अजून लहान आहे.
अच्छा,
हा आता साडेतीन फुटाचा आहे. हा एक सहा साडेसहा फुटापर्यंत जातोय अजून.
म्हणजे हायस्ट साईज सहा फूट असते.
हो.
आणि ह्या कॅट काय का वर्षामध्ये
ही बेंगॉल कॅट आहे. ही माझी फिमेल आहे, लहानपणीपासून माझ्याकडे. आणि हा इम्पोर्ट केलेला आहे. याचे पायाचा पासपोर्ट, याचे डॉक्युमेंट्स, हे सर्व आहेत.
साईज आपल्या रेग्युलर गावातल्या बोक्यामध्ये चार का पाच पट मोठी आहे.
नाही नाही, हे जे हो मोठा आहे हा, भरपूर मोठा आहे आणि चॅम्पियन आहे हा. कोलकाता, मुंबई, दिल्ली हे सगळीकडे त्याचे नंबर येतात कायम. शेरू चला,
त्याचं नाव काय ठेवलं तुम्ही?
याचं नाव शेरू ठेवलेलं आहे. हां, आणि ही बेबॉय, ही आता प्रेग्नेंट आहे, ही आता एक महिन्याची. हो,
पण आता ह्याची असल प्राइस काय आहे, किती असेल?
आता हिची हा अडीच लाख रुपये सांगितलेले आहे.
अडीच लाख रुपये.
हो, ही पण बेंगॉलच आहे, पण ही माझ्याकडचीच आहे.
आणि हे काय,
मी इंडियामध्ये ब्रीड झालेली आहे ही, ॲक्च्युली ही इथलीच आहे.
आता तर त्याचं वय काय आहे सध्या तरी?
आता तो पण आत्ता दोन वर्षाचा आहे आता.
आणि त्याचं हायस्ट इयर काय असतं वर्ष वगैरे जातं?
अं, ते जातोय तो तरी, म्हणजे चांगला व्यवस्थित डाईट वगैरे प्लॅन व्यवस्थित दिला, बारा ते तेरा वर्ष जातोय. आणि रेग्युलर आपले कॅट आहे ती आठ नऊ वर्ष जात असतात.
त्यांची हाईट ही त्यांची हाईट ही लिमिटेड आहे का अजून अजून थोडीशी हाईट?
अजून थोडीशी वाढणार तिची हाईट. हो, अजून थोडीशी वाढणार.
आणि ही तिचा पण सेमच असेल.
हां, सेमच आहे. हिची पण हाईट थोडी वाढणार आहे. ही ॲक्च्युली थोडी अजून लहान आहे, बारा महिन्याची आहे आता ही.
तुम्ही आपल्या चिपळूणचेच का?
माझा आजोळ चिपळूण आहे. हां, पण मी मुंबईला फायर ब्रिगेडमध्ये सर्व्हिसला आहे. मी
मग इथे येऊन हे सगळ्यांचं तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतोय?
मस्त प्रतिसाद भेटतोय भरपूर. म्हणजे हे रेअर आहेत, हे जरा काही गोष्टींपेक्षा थोडी वेगळे आहे, त्यामुळं लोकांचं इथं जास्त करून गर्दी वगैरे जास्त असते इथं.
हां, दादांशी भेटून मला चांगलं वाटलं. दादा, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
तर आपण आता पुढील का असेल अजून एक्सप्लोर करूया. हे आता एक इथे म्हैस दिसली ती एवढी मोठी आहे ना. एक मिनिट समाधानाला जाऊयाच.
समाधान मध्ये
आणि भाई तुम्ही हे बघा, हिला बघू पहिला भीती वाटते म्हणतो भाई, आई बघ कसली ती एकदम
मला बघून वाटते नको, मला काहीतरी व्हायचं.
नको. इथे सुलतान भाई रेडा या सहाशे सातशे किलो दोन दाती एकदम सुस्तावलंय भाई.
अरे पण तेच मला बघूनच व्हायचं.
अशी लाईफ पाहिजे, अशी लाईफ आड झोड झोप आहे.
चार दिवस थांबलाय, सुस्तावणार नाही तर काय, त्याला चार दिवस आहे.
मग चला, पण टिपिकल कोकणामध्ये तुम्हाला घरं पाहायला भेटतील, पण जी आत्ताच्या स्थितीमध्ये घरं आहेत आणि जुन्या काळातली घरं होती ती आता बघायला मिळत नाहीत टिपिकल कोकणात गेलात तरी पण. पण चिपळूणमध्ये ते असं घर आता साकारलेलं आहे एक कृषी प्रदर्शन ह्यामध्ये. तर तुम्हाला दाखवतो आणि घराचं एंट्रन्स इथून सुरुवात होत आहे. ही पब्लिक बघू शकता सर, सगळ्यांनी पब्लिक बघू शकता. आता मथुर इथे येईल, त्याच्या आधी इथे एवढा क्राऊड झालाय.
तर मित्रांनो थोड्या वेळात आता मथुर येणार आहे आणि क्राऊड बघू शकता तुम्ही किती आहे क्राऊड आता. तर मग कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
आला बघ, आला बघ. तर भाऊ सगळ्यांचा लाडका मथुर, त्याची गाडी समोर आलेली आहे. हे बघा इकडे.